भारतामध्ये इलेक्ट्रिक वाहनांचा वापर गतिमान करण्यासाठी केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयानं इलेक्ट्रिक मोबिलिटी प्रोत्साहन योजना जाहीर केली आहे. या योजनेखाली चार महिन्यांकरता एकंदर पाचशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे आणि एक एप्रिल ते जुलै या कालावधीत ती राबवण्यात येईल, असं मंत्रालयानं सांगितलं. या योजनेच्या अंतर्गत केवळ इलेक्ट्रिक दुचाकी आणि इलेक्ट्रिक तीन चाकी वाहनं प्रोत्साहनासाठी पात्र असतील. यामध्ये ई रिक्षा, ई कार्ट्स आणि एल फाईव्ह स्वयंचलित वाहनांचा समावेश असेल. याखेरीज प्रगत बॅटरीवर चालणारी इलेक्ट्रिक वाहनच केवळ लाभांशासाठी पात्र असतील, जेणेकरून प्रगत तंत्रज्ञानाच्या वाढीला प्रोत्साहन मिळेल. या योजनेचा लाभ तीन लाख बहात्तर हजारांहून अधिक इलेक्ट्रिक वाहनांना मिळेल, असा मंत्रालयाचा अंदाज आहे. परिणामी इलेक्ट्रिक वाहनांचा अधिक वेगानं वापर होऊन हरित दळणवळणाला आणखी चालना मिळेल आणि देशात इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीत पोषक वातावरण निर्मिती होईल, अशी मंत्रालयाला अपेक्षा आहे.